नमस्कार, मी ऋतुजा कुलकर्णी, आपला आरबीएन न्यूज मराठीमध्ये सहर्ष स्वागत. बांधकाम कामगारांचा नेता रणांगणात, सलीम गवंडींच्या भव्य रोड शोने उजळले जत शहर. शिवसेना शिंदे गटातून नगराध्यक्ष पदासाठी सलीम गवंडी यांनी शिवधनुष्य घेतले हाती. उमेदवारी अर्ज भरताना शेकडो कार्यकर्त्यांचा एकच जल्लोष. जत नगर परिषद निवडणुकीमध्ये बांधकाम कामगारांचे प्रखर नेतृत्व करणारे सलीमभाई गवंडी यांनी शिवसेना शिंदे गटातून नगराध्यक्ष पदासाठी आपला उमेदवारी अर्ज भरताना अभूतपूर्व शक्ती प्रदर्शन केले. शहरातील मुख्य मार्गावरून काढण्यात आलेल्या भव्य रोड शोमुळे जत शहरात उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले. कामगारांचे जीवनमान, सुरक्षितता आणि विमा योजना, सामाजिक सुरक्षा व सरकारी योजनांच्या लाभासाठी सातत्याने संघर्ष करणारे नेते म्हणून गवंडी यांना ओळखले जाते. विविध समाज घटकांना एकत्र घेऊन विकासाच्या मागण्यांसाठी सातत्याने आवाज उठविणारे म्हणून त्यांना तळागाळातून मोठा पाठिंबा मिळत आहे. या जनाधाराचे प्रत्यंतर आज उमेदवारी अर्ज दाखल करताना झाले. यावेळी शिवसेना शिंदे गट सांगली जिल्हाध्यक्ष संजय विभुते, तालुकाध्यक्ष अंकुश हुवाळे, महादेव हिंगमिरे, रिपब्लिकन सेनेचे शंकर माने आणि बांधकाम कामगार संघटनेचे शेकडो कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते. ढोल ताशांच्या वाद्याने आणि घोषणाबाजीने दुमदुमलेले वातावरण व कार्यकर्त्यांचा प्रचंड उत्साह यामुळे गवंडींच्या रोड शोने संपूर्ण शहराचे लक्ष वेधून घेतले. या जोरदार शक्ती प्रदर्शनामुळे आगामी नगर परिषद निवडणुकीत सलीम गवंडी प्रबळ स्पर्धक ठरतील अशी चर्चा जतमध्ये सुरू झाली आहे.
आज शिवसेनेच्या वतीनं नगराध्यक्ष पदाचे आमचे उमेदवार आदरणीय सलीमभाई गवंडी यांचा अर्ज आम्ही दाखल केलेला आहे. इतरही दोन अर्ज आम्ही त्या ठिकाणी दाखल करतोय. आज, उद्या आणि परवा जास्तीत जास्त अर्ज शिवसेनेच्या वतीनं आम्ही या ठिकाणी दाखल करतोय. सलीमभाईंच्या बद्दल जत शहरामध्ये कुणाला सांगायची गरज नाही. कामगारांचे प्रश्न घेऊन लढणारा कार्यकर्ता म्हणून त्यांची ओळख आहे. सर्वसामान्य लोकांना न्याय मिळवून देणारा एक ओबीसी चेहरा मुस्लिम समाजाचा जरी असला तरी सर्व जाती धर्मांना बरोबर घेऊन जाणारा एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून त्यांची ओळख आहे. आणि म्हणून आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी जत तालुक्यामध्ये, जत शहरामध्ये जो विकासाचा संकल्प सुरू केलेला आहे, मागच्या काळामध्ये अनेक कोट्यवधी रुपयाचा निधी या ठिकाणी जत तालुक्याला आणि शहराला दिलेला आहे, तो खऱ्या अर्थानं पुढे घेऊन जायचा असेल, या शहराला महाराष्ट्राच्या नकाशावर एक चांगलं शहर म्हणून करायचं असेल तर आपल्याला हा उमेदवार हा सक्षम पर्याय म्हणून त्या ठिकाणी जत शहरातील लोकांच्या समोर आम्ही ठेवलेला आहे. मला खात्री आहे की जत शहरातील सुज्ञ नागरिक या ठिकाणी आमच्या उमेदवाराला ताकदीनं आशीर्वाद देतील, पाठिंबा देतील आणि सलीमभाई या ठिकाणी शिवसेनेच्या धनुष्यबाणावर जत शहरामध्ये इतिहास घडवतील याची आम्हाला खात्री आहे.
रिपब्लिकन सेना आणि शिवसेना ही महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थेवर जी युती झालेली आहे, त्या युतीचे आजचे उमेदवार आमचे सलीम भैया हे बहुजनांचे, कष्टकऱ्यांचे आणि तिथल्या कामगारांचा एक लीडर म्हणून ज्यांची ओळख आहे, ते असं लीडर आणि शिवसेनेने आणि रिपब्लिकन सेनेने आणि एकनाथ शिंदे साहेबांनी आणि आनंदराज आंबेडकर साहेबांनी दोघांनी मिळून सर्व जाती धर्मातल्या लोकांना न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून जे नवीन एक पाऊल उचललेलं आहे, त्या पावलाला जत शहरातील सर्व सुज्ञ सुज्ञ मतदार येणाऱ्या काळामध्ये नगराध्यक्ष म्हणून निवडून देतील. कारण पंच्याऐंशी टक्के बहुजन समाजाचा उमेदवार हा सलीम भैया आहेत, तर सर्व बहुजनांनी यांना निवडून द्यायला आणि आम्ही सगळी मिळून युती धर्म पाळून आम्ही सगळ्यांनी मिळून सलीम भैयाला निवडून आणणार आहे, अशा पद्धतीचं आज एक शपथच घेतलेली आहे.
सलीम गवंडी जत नगराध्यक्षाच्या निवडणुकीसाठी शिवसेना एकनाथ शिंदे साहेबांच्या गटातनं रिपब्लिकन पक्षाची युती असले असलेल्या पक्षातनं मी आज नगराध्यक्षासाठी फॉर्म भरलेला आहे. जत शहरातील पूर्ण जनतेच्या ह्यानं म्हणजे पाठिंब्यानं मी ही निवडणूक लढवित आहे. मी कुठलं जात धर्म किंवा काय असं न पाहता यापूर्वी मी बरीचशी कामं बांधकाम कामगार संघटनेच्या माध्यमातून व ओबीसी संघटनेच्या माध्यमातून व बहुजनांच्या माध्यमातून मी आज बरीचशी कामं केलेली आहेत. त्या माध्यमातून मी आज ही नगराध्यक्षीय निवडणूकसाठी आज फॉर्म भरलेला आहे. मला नक्की खात्री आहे की जत शहरातील सुज्ञ जनता ही मला चांगल्या पद्धतीने चांगल्या मताने निवडून देईल अशी मी आशा व्यक्त करून थांबतो.
आमच्या शिवसेना पक्षातून आज जतचे आपले बांधकामा गोरगरिबांसाठी काम करणारे नेते सलीमभाई गवंडी यांचा आज आम्ही उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. एक आज शिवसेना म्हटलं तर एक हिंदुत्ववादी असं बोललं जातं, परंतु आज जतमध्ये जो आपण नगराध्यक्ष पदाचा उमेदवार दिलेला आहे तो मुस्लिम चेहरा दिलेला आहे, जो ओबीसीना आणि सर्व जाती घटकांना घेऊन जाणार आहे. आणि शिवसेनेचे एक वाक्य आहे की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, या तत्वावरती आम्ही आज सलीम भायांना चा अर्ज भरलेला आहे. आज आज आपण जर जत तालुक्यामध्ये जर तुम्ही एकंदरीत बघितलं असेल तर एकनाथ शिंदे साहेबांनी दोन हजार कोटी पाण्यासाठी म्हैसाळच्या योजनेसाठी दिलेलं आहे. आज आपले जे पर्यटक आपले जे उद्योगमंत्री आहेत उदय सामंत साहेबांनी उमदे येथे एम I D सीचं आता म्हणजे सुरुवात होईल. तसेच एम एच एकोणसाठ असेल, परिवहन मंत्री आमचे प्रतापसिंह सरनाईक आणि यांनी मंजूर केलेलं आहे. आणि जतची नगरपालिका जी आहे ते आमचे नगरविकास खात्याचे मंत्री आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्यामुळेच ते मार्गी लागलेलं आहे. तर जतचा विकास करायचा असेल तर आमच्या सलीमभाई मुल्ला यांना प्रचंड बहुमताने निवडून द्यावे आणि आमचा धनुष्यबाणा धनुष्यबाण आणि भगवा जत नगरपालिकेवरती फडकावा असं मी समस्त जतकरांना आवाहन करतो.
नगरपालिकेच्या निवडणुकीसंदर्भामध्ये आमच्या जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख संजय बापू विभूते साहेब यांच्या उपस्थितीमध्ये आज सलीम भाईचा नगराध्यक्षपदाचा अर्ज भरलेला आहे. त्याचबरोबर वार्ड क्रमांक चार प्रमोद सावंत आणि वार्ड क्रमांक तीन असे बरेच वार्ड आज या ठिकाणी आम्ही पूर्ण करत आहोत. सोमवारपर्यंत जी नगराध्यक्षासह जे उमेदवार असणार आहेत खाली शिवसेनेच्या धनुष्यबाणावरती ते पूर्णपणे पॅनेल या ठिकाणी एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालचं पॅनेल या जत नगरपालिकेमध्ये आमचे जिल्हाप्रमुख विभूते बापूंच्या नेतृत्वाखाली पूर्णपणे या ठिकाणी ताकदीने निवडणूक शिवसेना धनुष्यबाणावरती या ठिकाणी लढणार आहे आणि निश्चित पुढच्या काळामध्ये शिंदे साहेबांच्या माध्यमातून या जत नगरपालिकेचा विकास करण्यासाठी आम्ही पूर्णपणे शिवसेना कटिबद्ध आहे. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. मी वार्ड नंबर चारमधून आज उमेदवार भरलेला आहे. बापूंच्या आणि सगळ्यांच्या आशीर्वादानं, आपले बाबासाहेब यांच्या आशीर्वादानं मी आज नव्यानंच वार्ड नंबर चारमध्ये एक नवीन आपण एक पाऊल उचललेलं आहे. तर यासाठी मला सगळं धनुष्यबाण या चिन्हावरती आता जे आता मी निवडणूक लढवणार आहे, पहिल्यांदाच मी या निवडणुकी लढवणार आहे. तर सगळे माझे मतदार जे आहेत त्यांनी मला पूर्ण पाठिंबा दिलेला आहे. त्यांना मी हात जोडून त्यांना विनंती केलेली आहे की बाबा मला एकदा चान्स द्या नगरपालिकेमध्ये निवडून देण्याचा, बाबा त्यातून आपण विकास त्यानंतर त्या लोकांना सगळ्याला दिसेल, एवढंच मी बोलतो. नमस्कार.
नगरपालिकामध्ये शिवसेनेच्या वतीने अ, माझी मुलगी चेतना मोगली वार्ड न वार्ड नंबर आठमधून निवडणूक लढवित आहे पहिल्यांदाच. त्यामुळं वार्ड नंबर आठमधील सगळं अ, मतदार बंधूंना माझं नम्र निवेदन आहे की त्यांनी चेतना मोगलींना मतदान करावे आणि त्यांना निवडून द्यावे ही विनंती.
आठसाठी मी उभारत आहे, तरी प्रत्येक शिवसेना ह्या ह्याच्याखाली उभारत आहे. धनुष्यबाणाला मतदान करून मला निवडून द्या ही माझी विनंती आहे सगळ्यांना.
आरबीएन न्यूज मराठीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. RBN news Marathi.